सोजर मतिमंद निवासी शाळा कुर्डूवाडी येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे युवा उद्योजक ओमराजे बारबोले, कुर्डूवाडीचे उद्योजक मयूर बाफना, महिला बचत गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आशाताई टोनपे, मतिमंद शाळेचे मुख्याध्यापक श्री गरड, मुकबधीर निवासी शाळेचे मुख्याध्यापक जगताप सर, सेवानिवृत्त शिक्षक जाधव सर आणि सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचाऱ्याच्या उपस्थितीत प्रमुख पाहुणे मयूर बाफना यांच्या शुभहस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी मतिमंद शाळेचे विद्यार्थी प्रमुख पाहुणे यांचे स्वागत गीत गाऊन सन्मानित केले. तसेच मतिमंद शाळेच्या मुलांनी पथसंचालन, कवायत प्रकार, मानवी मनोरे, डंबेल्स प्रकार व मुकबधीर मुलांनी लेझिम प्रकार इत्यादी गुणप्रदर्शन क्रीडा शिक्षक उमदी व मुकबधीर शाळेचे क्रीडा शिक्षक मुल्ला मॅडम तसेच मतिमंद शाळेचे सर्व विषय शिक्षक वृंद यांच्या सहकार्याने करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती शिंदे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे परिचय म्हैसेकर सर यांनी केले, तर संस्थेची माहिती श्रीमती शेख मॅडम यांनी केली आणि आभार प्रदर्शन मुख्याध्यापक गरड यांनी केले. अशा प्रकारे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.